फ्रेंड्स, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही लसूणी मेथी इतकी मस्त झालेली आहे भाजी, अगदी खमंग अशी फोडणीची पण खुशबू येते आहे. करून बघा, ही अगदी ढाबा स्टाईल आपण बनवलेली आहे लसूणी मेथी. चला तर मग बघूया आपण टेस्टी स्पायसी मेथीची भाजी म्हणजेच लसूण मेथीची भाजी कशी बनवायची आहे ते. आज आपण लसूणी मेथीची भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी एक छोटी ह्याची जुडी घेतलेली होती मेथीची, ती चांगली धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. पॅन गरम करायला ठेवलेला आहे. थोडंसं आपण मोहरी घालूया, थोडेसे आपण जिरे घालूया, थोडंसं आपण हिंग घातलेलं आहे. आता आपण लसूण घालूया. एक मध्यम आकाराचा कांदा घातला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. आता थोडा परतूया. 2 हिरव्या मिरच्या मी घेतल्या आहेत, बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या पण आपण कांद्याबरोबर थोड्याशा परतूया. कांदा परतून झाला आहे. थोडीशी हळद घातली आहे, चवीप्रमाणे थोडंसं मीठ घातलेलं आहे, मिक्स केलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चिरलेली सर्व मेथी घालूया. मेथी घातलेली आहे, आता मिक्स करूया. मेथी आता आपण चांगली मिक्स केलेली आहे, तर झाकण ठेवूया आणि वाफेवरती आपण भाजी शिजवून घेऊया. झाकण काढलं आहे. आपली मेथीची भाजी आता शिजलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट घालूया, त्याच्याने अगदी खूप छान टेस्ट येईल. आता मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलं आहे. आता विस्त बंद करूया आणि भाजी आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण मेथीच्या भाजीला लसणाची फोडणी द्यायची आहे. 1 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसं आपण हिंग घालूया. 5-6 लसूण आपण घेतले आहेत बारीक चिरून आणि एक लाल मिरची. छान खमंग अशी फोडणी झालेली आहे. आता भाजीवरती घालूया. भाजी आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता ह्याला वरतून आपण छान अशी फोडणी घालूया आणि भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर ही भाजी आपण सर्व करूया. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.